नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहे आलेपाक गोळ्या बनवलेल्या आहेत. ह्या एकदम झटपट बनतात. आपल्या आजी पणजीच्या काळातील हा खोकल्यावरती आणि कफ झाल्यानंतर हा रामबाण विलाज आहे. नक्की बनवून पहा, एकदम सोपी सुटसुटीत रेसिपी आहे आणि झटपट बन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे दोनशे ग्रॅम आलं घेतलेले, त्याच्यावरचं साल काढून धुवून स्वच्छ पुसून घ्यायचे, कोरडं करून. ओलं अजिबात नाही ठेवायचं, म्हणजे ओलं जर राहिलं तर आपले आलेपाक गोळी आहे ती जास्त दिवस टिकणार नाही. आणि आलं जास्त निबर घ्यायचं नाही, कवळं कवळं आलं घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये जे धागे असतात त्यामुळे आपली वडी छान बनत नाही. हे अशा पद्धतीने सर्व आल्याचे वरचं साल काढून धुवून स्वच्छ पुसून कोरडं करून घ्यायचे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. हे आलं धुवून स्वच्छ कोरडं करून घेतलंय. पाव किलो साखर घेतली, म्हणजे दोनशे ग्रॅम आल्या आल्याला दोनशे पन्नास ग्रॅम साखर घेतली. सात आठ तुळशीचे पानं, मीठ घेतले पाव चमचा. हे दालचिनी आणि हिरवी वेलची आहे आणि Jyeshthamadh घेतलाय चार मिरे आणि तीन लवंगा. म्हणजे आपण जर काढा बनवतो त्या सर्व वस्तू आहेत. हळद घेतली एक दीड चमचा. हळदीमुळे सुद्धा कफ एकदम लवकर राहतो आणि ज्येष्ठमधामुळे सुद्धा राहतो. आणि दालचिनी, लवंग, मिरे यांनी पण कफ लवकर कमी होतो. तर आलं खिसून घ्यायचे म्हणजे लवकर बारीक होतं, मिक्सरमध्ये पाणी घालायची गरज पडत नाही आणि पाणी वापरायचं नाही आपल्याला. अशा पद्धतीने सर्व आलं मी खिसून घेतले, म्हणजे झटपट मिक्सरमध्ये बारीक होतं. आणि ह्या ज्या जिन्नस आहेत बाकीचे आपले मिरे, लवंग, Jyeshthamadh, दालचिनी, दालचिनीचा एक इंच तुकडा घातलाय, वेलची घातले दोन, लवंगा तीन आणि चार मिरे आणि हा Jyeshthamadh. Jyeshthamadh कफ झाल्यानंतर खूप गुणकारी आहे. ह्याला कुटून घ्यायचंय. Jyeshthamadh जास्त बारीक पावडर नाही बनत, त्यामुळे जेवढा बारीक करता येईल तेवढं बारीक करून घ्यायचंय आपल्याला.
व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. ह्याला अशा पद्धतीने तो ज्येष्ठमधाची काडी असल्यामुळे बारीक होत नाहीये जास्त, जेवढं होईल तेवढं केलंय. आणि बाकीचा असा मधला थोडासा चुरा निघेल तो काढून घेतलाय. Jyeshthamadh खूप गुणकारी असतो आणि त्याला राहिलेल्या याला परत बारीक करून घ्यायचे कुटून. आपण काढा एरवी जरी आलेपाक नसेल बनवलेला तर अशा पद्धतीने ह्या सर्व जिन्नस टाकून जर काढा बनवला तर दोन तीन दिवसात आपला कसाही खोकला असेल तर नक्की राहतो आणि कप पण कमी होतो. तर हे पावडर काढून घेतली. आता आपल्याला भांड्यामध्ये आलं घालायचंय. आलं, हळद आणि ते आपण जे मिरे, लवंग, Jyeshthamadh, दालचिनी, वेलची जे कुटून घेतले ते मिश्रण पण यामध्येच घालायचे आपल्याला, म्हणजे सर्व वस्तू एकदम छान मिक्स होतील. हे तुळशीची पानं आहे सात आठ, ते घातलेत. काढ्यात तुळशीची पानं सुद्धा वापरायची जर पाक नसेल बनवलेला तर. आणि हळद, हळद एक सव्वा चमचा घेतली आणि मीठ पण. अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा, नक्की तुमचा खोकला आणि कफ कमी होणार. हे पाहू शकता, फिरून घेतलंय, मस्त झालेली paste आल्याची. थोडीशी साखर घालायची म्हणजे छान बारीक होतं. थोडंसं राहिलंय मोटाड ते. दोन चमचे साखर घातली आणि परत फिरवून घ्यायचे म्हणजे छान paste होते. आणि आता कढई ठेवली तापायला, त्यामध्ये लगेच घालायचे, तूप वगैरे नाही वापरणार आहे. आणि थोडंसं गरम होऊ द्यायची ही paste.
लगेच साखर घालायची. साखरेला पाणी सुटायला लागलेलं आहे लगेच. आणि त्यामध्ये मी एक चमचा मध घालणार आहे. मध सुद्धा खोकल्यावरती खूप गुणकारी असतो, ते पण घालायचं आहे. सारखं हलवत राहायचंय. साखर आता सर्व वितळलेली आहे. सारखं हलवायचंय. छान दिसतंय हळदीमुळे कलर. कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता. आता हे आपला पाक तयार होत आलेला आहे. तर ह्याला काढून घ्यायचं आहे आपल्याला, चेक करायच्या अगोदर. चिकडेने साखर बनायला लागलेली आहे. तर तयार झालाय आपला आता पाक हा. आता गॅस ह्या स्टेपला बंद करायचा आहे.
अशा पद्धतीने थंड करायचे आणि त्याची गोळी बनते का पाहायची. याची गोळी बनायला लागलेली आहे, आपल्याला लगेच पटकन काढून घ्यायचे. मस्त तर एका ताटात काढून घ्यायचे. आणि आपल्याला ह्याच्या आता छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या. गरम गरमच गोळ्या बांधाव्या लागतात. अशा छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्यात आपल्याला. अशा पद्धतीने ह्या सर्व गोळ्या बनवून घेतल्यात, पाहू शकता. जर हलवता हलवता कडक बनलं तर परत थोडंसं पाणी घालून त्याला थोडंसं परत हलवायचे, कडक होईपर्यंत होऊन जातात. जर कदाचित असे झाले तर मस्त बनल्यात, पाहू शकता. हे घरच्या घरी कफ आणि खोकल्यावरती आहे का नाही छान रामबाण इलाज. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.